त्याचा फायदा घेता असं नाही, पण कोणी म्हणणं की मी आहे हे खूप महत्वाचं असतं. आणि ते राजेंकडे बघून मला नेहमी वाटतं, म्हणून त्यांचा शब्द मी टाळला नाही. कारण माझ्या शिवशक्ती परिक्रमेला जर उंची मिळाली असेल ना, केवळ राजे तुमच्या तिथल्या उपस्थितीमुळे त्याला उंची मिळाली. म्हणजे पहिला दिवसच तुम्ही एवढा उंचावर नेऊन ठेवलात की नंतर ती यात्रा फार मोठ्या प्रमाणात गेली. मुंडे साहेबांच्या स्मारकाच्या दिवशी सुद्धा राजे उपस्थित होते आणि जेव्हा ते मंचावर उभे राहिले भाषणाला, ते इतके गहिवरले की दोन मिनिटं स्तब्ध पूर्ण, एक लाख लोक समोर असतील, शांतता पूर्ण होती. राजेंबरोबर अख्खा सभागृह, अख्खी पब्लिक तेव्हा गहिवरली. काय हे प्रेम आहे, नाते काय आहेत. आता जातीपातीच्या जीवावर राजकारण करणाऱ्यांनी आणि आता जातीपातीत भिंती बांधून त्याची स्वतःची सोय करणाऱ्यांनी बघावं, एका छत्रपतीचं राजासारखं मन, ज्यांनी आमच्यासारख्यांना इतकं प्रेम दिलं, माझ्यासारख्या मुलीला बहीण मानलं, हे काय कारण आहे पंकजा मुंडे आणि छत्रपती उदयनराजे भोसले बहीण भाऊ असण्याचं? हेच राजांना अपेक्षित आहे, त्या छत्रपतींना हेच अपेक्षित आहे, हेच अपेक्षित आहे. आमचे छत्रपती शिवराया असे सांगायचे, उभ्या पिकातून कधीही घोड्याने दौडलं नाही पाहिजे, कारण शेतकऱ्याचं नुकसान होईल. कितीही लूट आली, कितीही विजय मिळाला तरी आपल्या विरोधी गटातल्या सैन्यातल्या महिलेला सुद्धा सन्मानजनक वागणूक देऊन परत पाठवण्याचं काम त्या छत्रपती शिवरायांनी केलं. का आपण छत्रपती शिवरायांसारखं राज्य स्थापन व्हावं म्हणतो? कारण त्या राज्यामध्ये सर्व रंग एक होतात, त्या राज्यामध्ये सर्व जाती एक होतात, सगळ्यांची मोठ बांधून स्वराज्य स्थापन होतं. स्वराज्य नव्हे तर सुराज्य स्थापन होतं. त्या विचारांवर आपण सगळे चालत राहू, पुढचे शतक चालत राहू असं मला वाटतं. हे माझ्या बाबांनी मला शिकवलेलं आहे आणि म्हणून आज त्यांच्या ह्या कार्यक्रमाला येताना मला एक वेगळीच हुरहुर होती, वेगळीच आनंद होता आणि दोघांच्या मध्ये बसले मी. बघा, तुम्ही सांगितलं मला, दमयंती राजे म्हणत होत्या, मला असं वाटतं माझी नणंदच आहे तुम्हाला बघितल्यावर. तर मी दोघांच्या मध्ये हक्कानी बसले. म्हटलं मी नणंद आहे तर दोघांच्या मध्ये बसून लाड करून घेतो दोघांच्या. तर दोघांच्याही मध्ये बसून मी कौतुक करून घेतलं. आज खूप बरं वाटलं, खरंच माहेर आल्यासारखं वाटलं. ज्याचं माहेर छत्रपतींचं घर आहे त्याला कशाची चिंता आहे. मला वाटतं हे हे ऋणानुबंध असेच राहावे आणि असंच आपण वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या एकमेकांच्या विषयी असे प्रेमाचे भाव ठेवावे, हेच माझ्यासाठी फार मोठी गोष्ट आहे. नक्षत्राचं हे कौतुक असंच चालू द्यावं. नक्षत्र अठरा वर्ष.